वाबळेवाडीची शाळा. माहिती दत्ता वारे. निवेदन दत्ता सरदेशमुख. वाबळेवाडीची शाळा. श्रोते हो, जिल्हा परिषदेच्या या शाळेत प्रवेश मिळावा म्हणून यंदा 4000 विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये होते. जगातली तिसरी आणि भारतातली पहिली झिरो एनर्जी स्कूल म्हणून वाबळेवाडीच्या शाळेचा अभिमानानं उल्लेख केला जातो. या शाळेला बँक ऑफ न्यूयॉर्कचे प्रतिनिधी देणगी देण्यासाठी येऊन गेले. ही शाळा जिल्हा परिषदेची शाळा, पण या शाळेत प्रवेशासाठी वेटिंग लिस्ट लागते. सध्या शाळेत 600 विद्यार्थी आहेत. कधीकाळी 2 पडक्या खोल्यांमध्ये भरवण्यात येणारी ही शाळा आज देशभरातल्या जिल्हा परिषद शाळांसाठी सर्वात मोठी रोल मॉडेल ठरलेली आहे आणि यासाठी कारणीभूत ठरलेत ते वारे गुरुजी. ही गोष्ट जितकी शाळेच्या विकासाची आहे तितकीच शिक्षण क्षेत्रात आपण काय करू शकतो हे दाखवण्यासाठी डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी सुद्धा आहे. वाबळेवाडी हे गाव शिरूर तालुक्यातल्या शिक्रापूरपासून 2.5 किलोमीटरवर वसलेलं छोटंसं गाव. अवघ्या 50 ते 60 घरांचं अगदी छोटंसं गाव. गावाची लोकसंख्या उणीपुरी म्हणजे अवघी 350च्या आसपास. 6 वर्षापूर्वी ही शाळा म्हणजे फक्त 2 गळक्या खोल्या आणि पडक्या भिंती. याच खोल्यांमध्ये मुलं शिकायची. साल होतं जुलै 2012. याच वर्षी जानेगाव इथून बदली होऊन नवीन शिक्षक आले. पडक्या खोल्या बघून एखाद्या शिक्षकानं काय केलं असतं तर आपले सगळे कॉन्टॅक्ट आणि अक्कल हुशारी युक्त्या प्रयुक्त्या वापरून बदलीसाठी प्रयत्न केले असते, बरोबर आहे ना? पण वारे गुरुजी वेगळे होते. त्यांना नवनवीन आव्हानं स्वीकारण्यासाठी ओळखलं जायचं. वारे गुरुजींनी विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. 2 छोट्या खोल्या, त्यामध्ये 2 शिक्षक आणि सगळ्या इयत्तेची मुलं एकत्र, असं एकंदरीत विदारक चित्र. हे चित्र बदलण्यासाठी वारे गुरुजींनी 15 ऑगस्ट 2012 या दिवशी वाबळेवाडीच्या ग्रामसभेत शाळा जागतिक पातळीवर घेऊन जाण्यासाठी काय करता येईल हे ग्रामस्थांच्या लक्षात आणून देण्यासाठी एक कृती आराखडा मांडला. यासाठी संपूर्ण गावानं एकत्र येऊन झटायचं असा सर्वानुमते ठराव संमत झाला. 2012 साली गावात एकूण 19 महिला बचत गट होते. या बचत गटांनी एक गोष्ट ठरवली, ती म्हणजे पुढची 3 वर्ष आपल्याला जो काही नफा होईल तो शाळेला द्यायचा.
पै पै गोळा करून संसार उभा करणाऱ्या महिलांच्या दृष्टीनं पाहिलं तर हा निर्णय खूप क्रांतिकारी वाटेल आणि तो तसा होताच. बचत गटांबरोबर गावातले तरुणही मदतीसाठी पुढं सरसावले. नवरात्र आणि गणेशोत्सवासारख्या सणांचा अवाजवी खर्च कमी करून तो पैसा शाळेच्या विकासासाठी वापरण्याचं ठरवण्यात आलं. वाबळेवाडीची ही शाळा का उभी राहू शकली याचं मुख्य कारण म्हणजे गाव आणि शाळा एकत्र आली. शाळेतले शिक्षक शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन प्रयोग करतायत म्हटल्यावर शाळेची विद्यार्थी संख्या देखील झपाट्यानं वाढू लागली. गावाची मदत कशी होत गेली याबद्दल सांगायचं झालं तर गावात यात्रेनिमित्त तमाशा आयोजित करण्यात आला होता. सुमारे 1.25 लाख रुपये यात्रा कमिटीमार्फत तमाशासाठी गोळा करण्यात आले होते. वारे गुरुजींनी यात्रा कमिटीची भेट घेतली तेव्हा यात्रा कमिटीनं तत्काळ 1,20,000 रुपयांची रक्कम शाळेच्या विकासासाठी वारे गुरुजींना देण्याचं मंजूर केलं. त्या रकमेतून वारे गुरुजींनी विद्यार्थ्यांसाठी टॅब घेतले. महाराष्ट्रातलं पहिलं टॅब स्कूल म्हणून या शाळेचा उल्लेख करावा लागेल. हे पैसे तमाशासाठी गोळा करण्यात आले होते, ते खऱ्या अर्थानं सत्कारणी लागले. आज शाळेची जी इमारत आहे ती गावकऱ्यांनी दिलेल्या जागेवर आहे. नवीन खोल्या बांधाव्यात म्हणून वारे गुरुजींनी गावकऱ्यांपुढं आपलं म्हणणं मांडलं. गावकऱ्यांनी देखील सुमारे 1.5 एकर शेती बक्षीसपत्र करून शाळेच्या नावावर केली. शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढून ती सुमारे 200 झाली. तरीही खैरे गुरुजी आणि वारे गुरुजी हे दोनच शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत होते. सर्व इयत्तांच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी या दोघांनी मिळून आपल्या संकल्पनेतून अभिनव उपक्रम सुरू केले. 10-10 विद्यार्थ्यांचे गट तयार करून प्रत्येक गटाला वरच्या वर्गातला एक विद्यार्थी विषय मित्र म्हणून देण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी उपलब्ध साहित्याचा अतिशय कल्पकतेनं वापर करून विज्ञानातले छोटे छोटे प्रयोग करायला विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आणि त्याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाच्या संकल्पना दृढ केल्या. शाळेची कीर्ती सर्वदूर पोहोचू लागल्यानंतर एक दिवस बँक ऑफ न्यूयॉर्कचे काही अधिकारी शाळेला भेट देण्यासाठी आले. त्यांनी शाळेला देणगी देण्याचा मनोदय बोलून दाखवला. नक्की कोणत्या प्रकारची शाळा हवी असं विचारल्यानंतर वारे गुरुजींनी त्यांना शाळेचं डिझाईन म्हणजे आराखडा दाखवला. त्या आराखड्याप्रमाणे नव्यानं शाळेची रचना करण्यात आली. आंतरराष्ट्रीय दर्जाशी मिळत्या जुळत्या अशा झिरो एनर्जी स्कूलची निर्मिती करण्यात आली. जपान आणि आयर्लंडनंतर जगातली ही तिसरी शाळा ठरली.
अनुभवातून शिक्षण देण्याचं सूत्र शाळेनं स्वीकारलं. दिवाळीच्या सुट्टीत मुलांना पोहायला शिकवण्याची जबाबदारीसुद्धा शाळेनं घेतली. संगीत, नाटक अशा अभ्यासाव्यतिरिक्तच्या उपक्रमात विद्यार्थ्यांची रुची वाढवण्यात आली. मुलांना श्रमसंस्कार मिळावेत म्हणून पंचक्रोशीत वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेण्यात आला. त्यातूनच परिसरात सुमारे 1 लाख वृक्षांची लागवड करण्यात आली. शाळेची यशस्वी घोडदौड बघून राज्य सरकारकडून 10 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. आज शाळेत 12 शिक्षक आहेत आणि 9वीपर्यंतचे वर्ग आहेत. भविष्यात 12वीपर्यंतचं शिक्षण देण्यात येणार आहे. 12वीपर्यंतचं शिक्षण देणारी राज्यातली पहिली शाळा असण्याचा सन्मान वाबळेवाडीच्या शाळेला मिळणार आहे. आज शाळेची विद्यार्थी संख्या सुमारे 600 आहे. 4000 विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत आणि विशेष म्हणजे ही शाळा आजही मराठी माध्यमाचीच आहे. मित्र हो, वाबळेवाडीची शाळा, या शाळेची ओळख करून देणारी ही माहिती आपल्याला दिली श्रीयुत दत्ता वारे यांनी. त्यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. सौजन्य अर्जुन वेलजाळी, नाशिक. ही माहिती आपल्यापर्यंत पोचवावीशी वाटली म्हणून मी ध्वनिमुद्रित केली. मी दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आपण माझ्या मोबाईल नंबरवर कळवू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.